मित्रांनो, ह्या ब्लॉगमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चला, विकास गेले तिकडं. आता काय झाले मित्रांनो, सकाळ सकाळ आम्ही थोडं लवकर हल्लो होतो आणि लवकर हल्ल्यामुळे काय झाला घोळ, नाश्ता काय कुठं केलं नाही. तर आता प्लॅन केला आहे आम्ही की नाश्ता कुठंतरी करावा. बाहेर काय कुठं विकत आम्ही काय खाल्लं नाही. घरचे जे डबे आणलेत ना, त्यातलंच थोडं थोडं खायचं आहे. बघा, घरी आरतीनं उठून सकाळ सकाळ स्वयंपाक केलाय. बिचारी नाही नाही म्हणत होती, तुम्ही सारखं फिरायला जाताय, पण मी का स्वयंपाक बिपाक करणार नाही म्हणत होती, पण बिचारीने केला. खरंच बायको असावी तर अशी. वा, कालच झाली वटपौर्णिमा. वटपौर्णिमा तिने देवाला त्या वडाला काहीतरी मागितलं असेल, नवरा हा सात जन्मात मिळू दे. आणि बिचारीनं स्वयंपाक करून दिला आहे. बघा, सगळ्याच्या बायकांनी डबं दिले आपापलं. आता काय झालंय, नाश्ता करायचा आहे फक्त, घरचेच चपात्या आहेत. बाहेरचं खाण्यापेक्षा म्हणलं वडापाव कुठं आणि हे समोसा खाण्यापेक्षा, वडापाव आणि समोसे खाण्यापेक्षा म्हटलं घरचे डबे आहेत आणि एक एक चपाती, दोन दोन चपाती आपली लाईटली नाश्ता करावा. कोण जेवायचं असेल जेवल, कोण खायचं असेल ते खाईल. तर मित्रांनो, घरचा डबा आहे बघा, भुईमुगाच्या शेंगा सुद्धा आहेत, थोडेसे आणलेत. चला, आता आपण बसूया. सगळी टीम आली, सगळेच मित्र आहेत आमचे. इकडे राजसाहेब थोडेसे बिझी होते कशात तरी, ते का आले नाहीत. आता आता आलेत आता. तर राजसाहेब आलेत पाठीमागनं, आपण थोडं झूम करू. कुठेच जरा राजसाहेब आलेत, आलेत, आलेत. ओके ओके, चला तर बसूया. लोकेशन तुम्हाला एकदा दाखवतो. हे बघा, हे डोंगर रांग आहेत सगळ्या आणि ह्या डोंगर रांगाच्या भाज्या नाहीत खराब होत आपल्या, काय होत नाही, काय नाही. बसा, सगळेजण बसा तुम्ही आधी. वातावरण थंड आहे आणि इतकी झाडी छान आहेत नाही. या ठिकाणी बसलो जेवायला. ही बघा मित्रमंडळी आहे बघा, ही जोड बसली इथं. निलेश, अक्षय, राज कदम, सूरज, विकास आणि जितेंद्र. तर हे असे बसलेत आणि प्लॅन केला असा आहे. बघा कसं वाटतंय लोकेशन बघा, एकदम भारी वाटतंय मित्रांनो. शेंग खाली पडली. तर आता मी पण इथंच बसणार आहे. तर बसूया, सगळे बसलेत आता इथं आणि पाण्याच्या बाटल्या बिटल्या टाकल्यात. आता काय आमच्याकडे दुसरं काय नाही, फक्त पाण्याच्या बाटल्या आणि डबेच आहेत. चला जेवण करू. तर मित्रांनो, बसलोय, सगळ्यांनी आता डबे खोललेत, सगळ्यांनी डबे खोललेत आणि सगळ्यात महत्वाचं आहे, आतुरता आहे ती फक्त हा विकासचा डबा निघा नाही, सगळ्यात महत्वाचं आहे. बायकोनं बहुतेक रागा रागाने डबा दिलेला दिसतोय, त्याच्यामुळे त्याचा निघा नाही. वहिनीने राग आलेला दिसतोय, कारण आम्ही सगळ्यांच्या बायका म्हणजे आपापल्या बायकाला सगळ्याला फिरून आणलंय, पण विकासनं त्याच्या वहिनीला कधीच फिरून आणलेलं नाही. त्याच्यामुळे वहिनीला कदाचित राग आला असेल. आणि वहिनी 100% तुम्ही विचार करा, आता हे ट्रिपून आल्यावर त्याच्या झिंजेला धरून तुम्ही त्याला हे करा, मारला तरी चालेल, एकटा बोंबलत फिरू नको म्हणावं बाबा. बाकीचे सगळ्यांनी आपापल्या बायका फिरवल्यात, पण बाबा तू कधी फिरवणार म्हणावं, असं त्याला भांडा. तर सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही नाश्त्याला बसलोय आणि आपापल्या बायकांनी काय काय जेवणाला दिलं हे तुम्हाला मी दाखवतो. सगळ्यात आतुरता लागली त्याची. चला, पुढच्या कॅमेऱ्याने तुम्हाला लगेच दाखवतो. प्रथम निलेश कुंभार. निलेश कुंभार मागच्या ट्रिपला आमच्या बरोबर होते, त्यावेळेस त्यांच्या जेवणामध्ये होतं वांग्याचं भरीत. त्यांच्या वहिनीनं, म्हणजे काय वहिनीचं नाव रे?
प्रत्यक्ष वहिनींनी वांग्याची भाजी दिली होती. वांग्याचं भरीत होतं, त्याच्या आवडतं खास होतं म्हणून दिलं होतं. अक्षय मोरे, तर ह्यांची भाजी. अक्षय, तुझी काय भाजी? वांग्याची भाजी. वा.
भाजी बटाटे.
कदम साहेब, तुमची भाजी काय? वा, बघा ठेचा आणलेला आहे, एक नंबर ठेचा. सूरज, तुझी काय भाजी? बटाटा, पिवळा बटाटा केलेला आहे, चपात्या. आणि विकास, तुझा कुठे आहे? खोलला का डबा? विकासचा डबा खोला नाही. तुम्हाला आता म्हणल्याप्रमाणे झाले की बहुतेक रागाने डबा दिला, त्यामुळे खुला नाही. सगळे जेवायला चालू करतील. आणि इकडे जितेंद्र कांबळे, मटकी, वा वा वा, मटकी छान, शेंगदाण्याची चटणी, लोणच आणि ह्या चपात्या मित्रांनो. आणि माझ्या बायकोनं आरतीनं मला दिले सकाळ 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 उठून डबा उघडला. वा वा वा. विकासच्या बायकोने दिलेला आहे बटाटा आहे. हे बघा, वहिनीने बटाटा दिलाय, पण वहिनी भांडायला विसरू नका, 100% त्याला भांडा. काय उपयोग नाही, नुसता हा बोंबलत फिरतो एकटाच. आणि माझ्या बायकोनं मला आरतीने दिले वांग आणि ज्वारीची भाकरी आहेत पांढरी शुभ्र. चला मित्रांनो, सगळेजण जेवूया. मित्रांनो, जेवायला स्टार्ट केलंय. हर हर महादेव. चला, बाय.